एका कर्जत खालापूरचे नेते नाही, ते महाराष्ट्राचे नेते आहेत, ते महाराष्ट्रामध्ये काम करतात. जो बोलत असेल त्यांना स्वतःचा स्वतःला तपासून घ्यायला पाहिजे. काही नेत्यांना सवय असते स्वतःचं महत्त्व वाढवून घेण्याची, त्यापैकी एक
मला या ठिकाणी सांगावंसं वाटेल की बारणे साहेबांची विकेट तर महेंद्र थोरवेला काढायची नाही ना, म्हणून तर महेंद्र थोरवे असे बोलले नसतील ना.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर अनेक ठिकाणी नेते मंडळी आपापल्या परीने कार्यकर्ते यांना भेटून आपल्या उमेदवारांसाठी आपुलकी तसेच जिव्हाळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तोच महायुतीतील कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पेण येथे झालेल्या मेळाव्यात रायगडचे खासदार सुनील तटकरे यावर तोफ डागत जर त्यांना रायगडमधून उमेदवारी दिली तर त्यांचा कडेलोट आम्ही सर्व लोक करू असा सज्जड दम महायुतीतील ज्येष्ठ नेत्यांना दिला. याच विधानांचा खरपूस समाचार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुधाकर घारे यांनी घेत महेंद्र थोरवे यांनी तोंड सांभाळून बोलले पाहिजे असे सांगत केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला. आम्ही पहिल्यापासून युतीधर्म पाळत आलो आहोत आणि कुणालाही आम्ही कधी वाईट बोललो नसल्याने आम्ही यापुढे देखील युतीधर्म पाळणार असल्याचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अशोक भोपतराव यांनी केले.
थोरवेंचं वक्तव्य आहे. आज महेंद्र थोरवेंनी सांगितलं तर तटकरे साहेबांनी स्वतःला बदलायला हवं. मी तर महेंद्र थोरवेंना नक्की सांगेल, तटकरे साहेब काल पण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते होते, आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत आणि उद्याही आमचे सर्वांचे नेते असतील, हे महेंद्र थोरवे विसरू नये. महेंद्र थोरवेंनी जर आपण म्हटलं तर त्यांनी सांगितलं मी आमदार झालेलो आहे, माझी आता कुठल्याही प्रकारची इच्छा नाही असं काहीतरी वक्तव्य केलं. मला तुमची जर इच्छा संपली असेल तर आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणं मला वाटतं योग्य नाही. तुम्ही सांगताय तर माझं आमदारकी झाली म्हणजे तुमचा कोटा पूर्ण झाला असेल असं मला वाटतंय. पुढे त्यांना विकासाचा ध्यास जो पूर्वीपासून लागला होता तो ध्यास त्याचा संपलेला दिसतोय, कारण त्यांनी स्वतःने स्वतःला म्हटलेलं आहे तर माझी तर आता आमदारकी झाले, आता मला तुमच्या इथे तालुक्यामध्ये कर्जत खालापूरमध्ये कोण कसा आमदार होतोय आणि कोण कसा काय बघतोय ते मी बघून घेईल, या पद्धतीने महेंद्र थोरवेंनी वक्तव्य केलं होतं. पण मी महेंद्र थोरवेंना सांगेल, कर्जत तालुका तालुक्यातली मायबाप जनता आहे, कर्जत तालुक्याचे मतदार बनतोय, ते ठरवतील कर्जत तालुक्यामधील खासदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यातील आमदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यामधील सर्व लोकप्रतिनिधी कोणाला करायचा. ही मायबाप जनतेची आपल्यावर केलेले उपकार आहेत, त्या उपकार आपण कधीही विसरणार विसरू नये असं मी त्यांना सांगेल. त्यांनी सांगितलं तटकरे साहेबांचा आम्ही कडेलोट करू, परंतु आपण काम करत असताना आमचे सर्व नेत्यांनी आम्ही अनेक वेळा आम्ही आमच्या तालुक्या आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या कर्जत खालापूर कार्यकर्त्यांची आणि नेते मंडळाची आमची मिटिंग होत असते. त्यामुळे आम्ही आजपर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही महायुतीचं काम करणार नाही. आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे का आपण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. यापुढे आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत, परंतु कोणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्यावर टीका करील ते आम्ही सहन करणार नाही. महेंद्र थोरवेंनी सांगितलं आम्ही तटकरे साहेबांचा कडेलोट करू, पण ते वेळ आल्यावर आम्ही तुम्ही आमचा कडेलोट करताय का आम्ही तुम्हाला हत्तीच्या पायाखाली चिरडतोय, ते वेळ आल्यावर वेळ बघेल.
प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला महायुतीमध्ये अधिकार आहे. तुम्ही तुमचा पक्ष वाढवा, आम्ही आमचा पक्ष वाढवतो. पण उपस्थित असलेल्या पत्रकारांना आम्ही सांगू चाहतोय, ज्या मूळ पक्षामध्ये आम्ही होतो तो पक्ष आज आमच्या ताब्यात आहे आणि ते पक्षाचं आमचं घड्याळही आमच्या जवळ आहे आणि म्हणून आमचाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मूळ पक्ष आमचा आहे. आणि म्हणून त्या पक्षाच्या नेत्यावरती जर या मतदारसंघाचे आमदार जर त्यांना कडेलोटची भाषा वापरत असतील म्हणजे नक्की तुम्हाला या लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या खासदाराला मतं हवी आहेत का नाही असा म्हणण्याचा प्रश्न पडणार आहे. आणि म्हणून किती जरी आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला तरी या मतदारसंघामध्ये जो कोण आघाडी युतीचा उमेदवार असेल त्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये होईल.
यावेळी राष्ट्रवादीचे विविध कर्जत खालापूरमधील नेते उपस्थित होते. Karjat Live साठी नरेश कोळंबे, कडाव.